गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. भुसावळात पाच लाखांच्या बनावट नोटा जप्त, तीन आरोपींना अटक. भुसावळ शहरात बाजारपेठ पोलिसांना बनावट नोटा विक्री करण्यासाठी येत असल्याच्या माहितीच्या आधारे तीन जणांना बाजारपेठ पोलीस कर्मचाऱ्यांनी बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून जवळपास चार ते पाच लाख रुपयांच्या बनावट नोटा दिनांक चार रोजी सायंकाळी जप्त करण्यात आल्या. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक वाघ यांना गोपनीय माहिती मिळाली की शहरात तीन ते चार जण बनावट नोटा आणत असून त्यांची विक्री करीत आहे. या मिळालेल्या माहितीच्या आधारे बाजारपेठ पोलिसांनी दहा ते पंधरा जणांचे पथक तयार केले. संशयित एक लाखांच्या खऱ्या नोटांच्या बदल्यात तीन लाखांच्या बनावट नोटा देणार असल्याचे समजते. पोलिसांनी पूर्ण तयारी केली. बुधवारी सायंकाळी संशयितांनी तीन ठिकाणे बदलल्यानंतर एका ठिकाणी व्यवहार पूर्ण केला. व्यवहार पूर्ण झाल्यावर दबा धरून बसलेल्या पोलीस पथकातील कर्मचाऱ्यांनी त्यांना अटक केली. अटकेतील आरोपीमध्ये सय्यद मुशारद अली मुमताज अली वय अडोतीस वर्ष, राहणार उस्मानिया पार्क, शिवाजीनगर, जळगाव. नदीम खान रहीम खान वय तीस वर्ष, राहणार सुभाष चौक, शनिवार पेठ, चौबे शाळेजवळ, जळगाव. अब्दुल हकीम अब्दुल कादर वय सत्तावन्न वर्ष, राहणार अब्दुल अमित चौक, रसलपूर रोड, रावेर या संशयितांना अटक करण्यात आली आहे. रात्री उशिरा स्टेट बँकेच्या अधिकाऱ्यांकडून नोटांची तपासणी करून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया बाजारपेठ पोलिसांमध्ये सुरू होती.